आप्पी आमची कलेक्टर. आठ ऑक्टोबर भागामध्ये अमोल अभ्यास करत असतो. तेवढ्यात आप्पी आणि अर्जुन येतात आणि दोघं पण म्हणतात, वा अमोल, आज अभ्यास. आप्पी म्हणते, बघितलं काय अर्जुन, आज अमोल खेळायला नाही गेला. अर्जुन म्हणतो, का रे बाळा, तू खेळायला का नाही गेला? अमोल म्हणतो, बाबा मला अभ्यास करायचा आणि लवकर मोठं व्हायचं. अर्जुन म्हणतो, का तुला मोठं का व्हायचं? अरे अमोल बाळा, असं मोठं नाही होता येत, त्यासाठी वेळ जाऊ द्यावा लागतो. अमोल म्हणतो, पण वेळच नाही ना माझ्याकडे. आप्पी अर्जुन घाबरतात. अर्जुन म्हणतो, वेळ नाही म्हणजे? तो म्हणतो, अरे बाबा मी लवकर मोठा होईल आणि सगळ्यांना ओरडेल, भांडू नका. अर्जुन म्हणतो, अमोल बाळा, त्यासाठी तुला मोठं व्हायची काहीच गरज नाही. तू आत्ता जरी सांगितलं ना तर देव पण तुझं ऐकेल. अमोल आनंदात म्हणतो, हो बाबा. तो म्हणतो, हो वत्सा, खरंच. आप्पी म्हणते, अमोल तू एवढा गोड आहे, तुला मोठं व्हायची काय गरज आहे? अमोल म्हणतो, खरंच? मग तुम्ही न भांडता एकत्र राहणार? आता आप्पी अर्जुनला लाज वाटते. अर्जुन म्हणतो, हो बाळा, आम्ही न भांडता एकत्र राहणार आणि तुझी काळजी घेणार. अमोल म्हणतो, ठीक आहे, मला एक डान्स करून दाखवा. आप्पी म्हणते, अजिबात नाही हा, मला डान्स नाही करता येत. अर्जुन म्हणतो, ठीक आहे ग, एवढं लेकरू म्हणतं तर करूया डान्स. बरं अमोल, गाणं तू म्हणणार आहेस की आम्हीच म्हणायचं? आता दोघं पण खळखळून हसायला लागतात. आप्पी आणि अर्जुन मस्त डान्स करतात. आता अमोल बघतो, त्याला खूप आनंद वाटतो. तो म्हणतो, मा आणि बाबा मी आलोचा. तो आता देवासमोर जातो आणि हात जोडून म्हणतो, देवा तू मला का नेतोय? मला नाही यायचं तुझ्याकडं. नाही म्हणजे बापू आजोबा म्हणाले की तू आजीला घेऊन गेला, तुला जे आवडतं त्याला तू घेऊन जातो, पण तुला न आवडण्यासाठी मी काय करू? म्हणजे मी करतो म्हणजे तुला मी आवडणार नाही आणि तू मला नेणारच नाही. देवा प्लीज ऐकणार आहे माझं, नको नेऊ ना मला. मा बाबा आणि घरच्यांसाठी खूप काही करायचे. तो आता देवाला कळकळून विनंती करत असतो आणि रडायला लागतो. सकाळी मोना म्हणते, बापू हा बघा वंसांचा व्हिडिओ. अहो म्हणे त्यांनी सरांची धिंड काढली. तेवढ्यात स्वप्नील, अर्जुन आणि आप्पी येतात. स्वप्नील म्हणतो, खरंच अपर्णा हा काय प्रकार आहे? अर्जुन म्हणतो, दादा आप्पीने आज जे काही काम केलं ना ते खूप कौतुकास्पद आहे. अरे तो माणूस छोट्या छोट्या मुलींचं शोषण करीत होता, मग आप्पीने काय त्याला सोडला नाही. सगळ्या गावातून धिंड काढली आणि पोलीस स्टेशन दाखवलं. स्वप्नील म्हणतो, अपर्णा हे अगदी बरोबर केलं. अगं अशा लोकांमुळे सगळे सर बदनाम होतात. मोना म्हणते, वंस खरंच मला खूप अभिमान वाटतो, तुम्ही त्या माणसाला बरोबर शिक्षा केली. दीप्या म्हणतो, दिदे माझ्याकडून तुला पार्टी बरं का. अमोल म्हणतो, मामा माझी मा आहेच बेस्ट, तू सगळ्यांना पार्टी दे. कदम म्हणतात, आपे तू ज्या पद्धतीने काम करतेस ना त्यामुळे आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. रुपाली म्हणते, अपर्णा तू केलेल्या कामाची मी पण बातमी बघितली, खरंच तुझं अभिनंदन. आप्पी म्हणते, thank you ताई. अमोल म्हणतो, मा तू असंच काम करत राहा. अर्जुन म्हणतो, खरंच आपे तू जे काय काम केलं ना फक्त त्या शाळेला नाही तर देशाला त्याची गरज आहे. आणि तू कुणाला न जुमनता त्या माणसाला पोलीस स्टेशनला आणलं ना, खरंच तुझं खूप कौतुक आहे. रुपाली म्हणते, भाऊजी फक्त कौतुक करून चालणार नाही या. दीप्या म्हणतो, म्हणजे? स्वप्नानंतर रुपाली तुला नेमकी काय म्हणायचं या ठिकाणी? ती म्हणते, अहो अपर्णाने केलेल्या चांगल्या कामगिरीबद्दल मी सगळ्यांसाठी फेरणी बनवली. आता सगळे हसायला लागतात, पण अमोल म्हणतो, फेरणी बाबा, फेरणी फेरणी. आता तो आणि अर्जुन डान्स करायला लागतात. रुपाली म्हणते, अमोल थांब, मी फेरणी घेऊन येते, तू तुझ्या माला स्वतःच्या हाताने भरव आणि तिचं तोंड गोड कर. अमोल म्हणतो, ठीक आहे मोठी मा. आता रुपाली घेऊन तर येते, पण अमोल भरवत असतो. आता मात्र रुपालीचा खूप जळफळाट होतो. रुपाली किचनमध्ये गोळ्या काढत असते, तेवढ्यात अमोल जातो. रुपाली म्हणते, अमोल हे बघ, काही न खाता तुला ह्या गोळ्या घ्यायच्या आहेत ना? तर म्हणतो, हो मोठी मा. ती म्हणते, अमोल काल आपण टाळलं, पण काही झालं तरी आज हॉस्पिटलला जावंच लागणार. तो म्हणतो, मोठी मा पण ते कसं? तुला घरातून सगळ्यांचा ओरडा बसेल आणि तुला ओरडा मिळाला तर मला अजिबात आवडणार नाही, मला खूप वाईट वाटणार. रुपाली म्हणते, अमोल किती विचार करतो, हे बघ तू अजिबात काळजी करू नको, मी करते काहीतरी. आता दोघांचं बरंच काही बोलणं होतं, तो निघून जातो. रुपाली म्हणते, अमोल तुझं काय करू? अरे तू एवढ्याशा वयामध्ये एवढा समजूतदार कसा असू शकतो? लहानपणापासून तुझ्या पाठीशी मरण, तरी पण घरातील सगळ्यांचा विचार करतोस. ते आज जोड म्हणते, देवा आज तरी डॉक्टरांकडून काहीतरी चांगलं ऐकू दे. दीप्या म्हणतो, मोना त्या रुपाली ताईवर बारीक लक्ष ठेव. मोना म्हणते, का हो? तर तो नाही, मला त्यांचा संशय येतो, त्यांचं नक्कीच काहीतरी चाललंय. मोना आता विचार करत असते, खरंच मला पण काही कळत नाहीये. आणि आता तर रुपालीताई यांच्या नजरेत पण यायला लागल्या. ती विचार करत असताना स्वतःची मान हलवते. दीप्या म्हणतो, ए मोना काय चाललं? ती म्हणते, काहीच नाही, तुम्ही जे म्हणता ना तेच मी करेल आणि तुम्हाला सगळं कळवेल. तर तो शब्बास. मोना म्हणते, ऐका ना, छोट्या सरकारांचा मित्र आहे ना शौर्य, मला त्याचा नंबर हवा आहे. दीप्या म्हणतो, त्याच्या बाबांचा फोन नंबर आहे, पण का गं? ती म्हणते, अहो त्यांना विचारू ना, छोटे सरकार शाळेत पोहोचले का? दीप्या म्हणतो, वा मोना तू तर खूप हुशार झाली. अर्जुन अमोलच्या शाळेची तयारी करत असतो. आता एक एक करून सगळेच गोळा होतात. तेवढ्यात रुपाली येते आणि म्हणते, अपर्णा मी अमोलसाठी मेथीची भाजी केली, टेस्ट करून बघते का? मोना म्हणते, रुपाली ताई त्यात काय एवढं, मी पण टेस्ट केली असती. ती म्हणते, काय ना मोना, अपर्णाला बरोबर कळतं की अमोलला किती तिखट किती मीठ पाहिजे. मग तिने एकदा टेस्ट केली की मी डबा भरते. रुपाली बदललेली बघून सगळ्यांना आश्चर्य वाटतं. हापी म्हणते, रुपाली ताई अहो त्यात काय एवढं, तुम्ही पण अमोलबरोबर एवढ्या दिवसापासून राहताय, तुम्ही चांगलंच कराल. तुम्हाला त्याच्या आवडीनिवडी माहिती यावं आणि माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. रुपाली म्हणते अपर्णा पण एकदा टेस्ट कर ना. ते आता टेस्ट करत असते तेवढेच स्वप्नील येतो आणि म्हणतो रुपाली अपर्णा तुम्ही लेकामुळे मला आणि अर्जुनला विसरूनच गेल्या. आता सगळेच हसतात. आपी म्हणते अमोल तू कुणाबरोबर जाणार आहे? अर्जुन म्हणतो मला काम आहे. दीपा म्हणतो छोटे सरकार मला पण काम आहे. अमोल म्हणतो ठीक आहे, मी मोठ्या माबरोबर जातो. दीप्या म्हणतो नाही नाही मी सोडतो तुम्हाला. आपी म्हणते दीप्या तुला आत्ता काम होतं ना, कशाला धावपळ करतो? तेवढ्यात रुपाली येते. ती ती रुपाली ताई तुम्ही सोडाल का अमोलला? रुपाली नाटक करत म्हणते अमोलला हां तसे घरातील कामं झालेत माझे, सोडते. आता अमोल हसायला लागतो. आपी म्हणते अमोल तुला मोठी मा सोडेला? बरं अर्जुन निघायचं का आपण? तर म्हणतो हो चला. आता एक एक करून सगळे जातात, पण दिप्या मात्र तिथेच थांबतो. रुपाली अमोलला म्हणते बाळा मी डबा ठेवला, चला चला. ती अमोलला घेऊन जाते. दिप्या म्हणतो मोना रुपालीचं हिचं वागणं बघितलं का, एवढा लवकर बदल. मोना म्हणते नाही हो हे असूच शकत नाही. तर म्हणतो तेच ना, तू एक काम कर, अमोल शाळेमध्ये किती वाजता पोहोचतो याची खबर काढ. मोना म्हणते हो बघते मी. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.